मित्रांनो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, त्या दिवशी आपण पाहिलं की पुजारवाडीच्या मैदानामध्ये बकासुर पळण्यासाठी आलेला होता, परंतु मित्रांनो सेमीला हार झाली. मित्रांनो, त्याच्या आदल्या दिवशी बकासुर आणि सर्जा ह्या जोडने प्रथम क्रमांक पटकवला, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. परंतु मित्रांनो, आता आज मायणीचं मैदान अ, भरणार आहे आणि त्या मायणीच्या मैदानामध्ये बकासुर शंभर टक्के पळणार आहे. परंतु मित्रांनो, बऱ्याच लोकांना अजून बकासूरचा पायरा माहीत नाही, तर त्याचसाठी हा व्हिडिओ बनवतो आहे. मित्रांनो, आज भव्य दिवस ओपनचं मैदान मौजे मायणी या ठिकाणी भरणार आहे आणि ह्या मैदानामध्ये सबसेकातील बकासूर पाटील पळताना दिसणार आहे. त्याचा पायरा मित्रांनो असा असणार आहे, वजीर नऊशे सोळा. मित्रांनो, एक टॉप आणि नामांकित बैल अ, वजीर नऊशे सोळा अ, आणि बकासूर आपल्याला आज मायणीच्या मैदानामध्ये पळताना दिसतील. मित्रांनो, ह्या जोडबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा जोड आज शंभर टक्के पळणार आहे, त्यात काही विषय नाही. धन्यवाद.